नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आई बाबा आणि मी मध्ये. आम्ही आज सगळेजण आलो आहोत एकवीरा देवीच्या दर्शनासाठी, तसेच कार्ले लेणी पण बघणार आहोत. आम्ही चढायला खूपच उशिरा सुरुवात केली, म्हणजे जवळजवळ 12 वाजता सुरू केली. खूप जास्त गरमी होत होती, खूप ऊन होतं, तरी पण लहान मुलं सगळी व्यवस्थित चढली. थोडासा त्रास झाला सगळ्यांना, पण लिंबू सरबत पाणी पीत पीत मस्त सगळे वरती चढले. नवीन बैलाची जी जोडी असते ती सगळ्यात पहिले त्या एकवीरेला दर्शनासाठी लोक घेऊन येतात. सगळ्यात जास्त कोली आणि आगरी समाज हा एकवीरा देवीला मानतो, म्हणजे सगळेजण मानतात, पण सगळ्यात जास्त पूजा ती लोकं करतात. गर्दी खूप जास्त होती, खूप लोक आलेले होते, खूप मोठी लाईन होती. आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं देवीचं. इथे अजून एक प्रथा अशी आहे की जे आगरी आणि कोळी लोक असतात ते त्यांच्या मुला मुलींचं जर पहिलं जायवळ असतात ते देवीला इथे येऊन काढतात आणि ते मोठी मिरवणूक काढतात त्यासाठी. बघा, ते तुम्हाला दिसेलच. आम्ही खूप सारा डान्स केला इथे त्यांच्याबरोबर. मी म्हटलं मी पण डोक्यावर घेऊन बघावं. एकदम छान ही टोकरी तयार करतात आणि त्यामध्ये लहान बाळाला बसवतात. मला खूपच छान वाटले करून, मज्जा आली. नंतर आम्ही कार्ले लेणी बघायला गेलो. आधी ह्या लेणीला बघण्यासाठी तिकीट नव्हतं, पण आता गव्हर्नमेंटनी ठेवलेलं आहे तिकीट बघायला. आम्ही पूर्वी जेव्हा आलेलो तेव्हा तिकीट दिलं नव्हतं. इथे खूपच सुंदर रेखीव काम केलेलं आहे, खूप छान वाटतं बघायला. असं वाटतं की कसं या लोकांनी इतकं छान बनवलं असेल पूर्वीच्या काळामध्ये. मशिनरी पण नव्हत्या की होत्या काहीच माहीत नाही आपल्याला, पण खूप छान केलं होतं. इथे येऊन खूप छान वाटलं. बौद्ध धर्माचं इथं स्तूप आहे. आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. लहान मुलांनासुद्धा खूप छान वाटलं, पृथ्वीला पण खूप छान वाटलं.
लेणीच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा काम केलेलं आहे, बांधकाम आहे. तिथे सुद्धा रूम्स आहेत छोट्या छोट्या. आणि तिथेच एक दगड जो आम्ही बघितला कपारी, एकदम खालपर्यंत कोरलेला होता, म्हणजे खणलेला होता. बघा, तुम्हाला दिसेल आता. अखंड दगड आहे हा. वर जायला पायऱ्या होत्या, वरून छान दृश्य दिसत होतं. खूप चांगलं वाटलं बघायला आम्हाला. पृथ्वी यांच्या मैत्रिणींनी खूप मस्त एन्जॉय केलं, खूप सारी खाऊ खाल्ला, मज्जा केली, खेळले. आता आम्ही परतीच्या वाटेला निघालो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.